नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मुरबाड तालुक्यातील बांगरपाडा या गावी, तेथील सुप्रसिद्ध असा बांगरवाडा पाहण्यासाठी. बांगरवाड्याचे हे अंगण आहे, जिथून महाकाय असा बांगरवाडा आपल्या दृष्टीस पडतो. बांगरवाड्याचं बांधकाम हे 300 वर्ष जुनं आहे आणि याविषयीच्या संपूर्ण इतिहासाची माहिती आपल्याला प्राध्यापक प्रवीण सर देणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेले आहेत बांगरपाडा येथे बांगरवाडा पाहण्यासाठी. बांगरवाडा हा स्थापत्यकलेचा एक नमुना आहे. बांगरवाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे या वाड्याला एकूण 56 दरवाजे आणि 85 खिडक्या आहेत. असा हा बांगरवाडा 300 वर्षे जुना असलेला वाडा. या वाड्याचं स्थापत्यकलेचा नमुना म्हणजे या वाड्याचं जे मुठीपान आहे, मुठीपान हे प्रत्येक टप्प्याला त्या मुठीपानाची वेगवेगळी डिझाईन आहे. याला म्हणतात मुठीपान. मुठीपानाच्या वरतं पुन्हा जे काही रिपार करून त्यांनी पुन्हा असं एक मजला, दोन मजले असा वेगवेगळे थर देऊन असा हा बांगरवाडा तयार केलेला आहे. चला तर पाहू आता आतमध्ये बांगरवाडा कसा आहे. बांगरवाड्याचा हा मुख्य हॉल, याला आपण म्हणतो वटी. वटीचा हॉल, याला त्यांनी पेटी पांथरावर तयार केलेले आहे. पेटी पांथऱ्यावर पुन्हा त्यांनी उथाली ठेवलेली आहे आणि उथालीच्या नंतर पुन्हा त्यांनी सागवान लाकडाचे खांब उभे केलेले आहेत. सागवान लाकडाचा खांब उभा करून पुन्हा त्यांनी त्यावर जे काही रिप टाकलेले आहेत, रिप टाकून पुन्हा करीपाट केलेले आहे. करीपाट करून असा हा पहिला मजला त्यांनी तयार केलेला आहे. हा झाला वटीचा दर्शनी भाग. याला म्हणतात जे काही ग्राउंड फ्लोअरला जे काही खांब असतात त्याला दर्शनी खांब म्हणतात. हे दर्शनी खांब उथालीवर असून हे पूर्ण सागवान लाकडाचे दर्शनी खांब आहे.
फोटो.
आपण आलो बांगरवाड्याच्या या पॅसेजमध्ये. आता ह्या बांगरवाड्याला जो काही याचा पाया आहे हा सगळा पेटी पांथरा, याला म्हणतात पेटी पांथरा. म्हणजे दगडाच्या मोठमोठ्या पेटी, ह्या पेटी पांथरा किंवा जोता तयार करून असा हा बांगरवाडा तयार केलेला आहे. आज जसं आपण म्हणतो चिरेबंदीचा वाडा म्हणजे मामाचा वाडा, चिरे म्हणजे दगड, चिरा म्हणजे दगड, हा मोठमोठ्या पेट्या आणि पांथरे तयार करून असा हा बांगरवाडा तयार केलेला आहे. चला तर बांगरवाड्याच्या आतमध्ये पुन्हा दुसऱ्या गाभाऱ्यात जाऊ. आता हा लाकडी दरवाजा, सागवान लाकडाचा हा लाकडी दरवाजा, या लाकडी दरवाजाची जाडी सर्वात मोठ जे काही उंबरठा आहे हा सुद्धा खूप जाड असून या लाकडी दरवाजाची आपण जाडी सुद्धा पाहू शकतो. एक टीस्पून अंतर एवढा जाड असा हा सागवान लाकडाचा लाकडी दरवाजा आहे. या लाकडी दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणजे त्या कालखंडामध्ये जर याला लॉक करायचा असेल तर लॉक करण्यासाठी हा इकडनं लाकूड आहे. हा लाकूड जेव्हा इकडनं वडल्यानंतर तो इथे जाऊन अटकतो आणि ही त्याला त्या कालखंडाची वैशिष्ट्यपूर्ण अशी सिस्टीम त्यांनी तयार केलेली होती. म्हणजेच हा हा सागवान लाकडाचा लाकूड आहे. जर ह्या लाकडी दरवाजाला जर लॉक करायचा असेल तर हा लाकूड इथे येऊन अटकणार आणि त्या
अशा पद्धतीने हा लाकूड ओढून तो इथे अडकवला जायचा, जेणेकरून हा दरवाजा उघडणार नाही.
आपण मित्रांनो जाऊ या बांगरवाड्याच्या पहिल्या मजल्यावर. बांगरवाड्याच्या पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी आपल्याला ही लाकडी सीडी, सागवान लाकडाचं बनवलेला ही काही जी काही लाकडी सीडी आहे यावरून आपण वर जाऊ.
शिडी अतिशय मजबूत आहे.
याला म्हणतात लाकडी निसन. मुरबाडी भाषा.
निसन, या शिडीला मुरबाडकरांच्या भाषेमध्ये निसन असं म्हणतात आणि अजूनही 300 वर्षानंतरची जशीच्या तशी साबूत आहे.
आता आपण आलो हा सभा मंडप. सभा मंडपामध्ये या सभा मंडपाला पाहू शकतो सूर्यप्रकाश येण्यासाठी समोर सुद्धा त्यांनी खिडक्या दिलेल्या आहेत. त्यानंतर इकडेच्या बाजूला सुद्धा खिडक्या आहेत. असा हा सभा मंडप. सभा मंडपाच्या वरना एक मजला तयार करण्यासाठी पुन्हा त्यांनी सागवान लाकडाचे दोन दोन खांब उभे केलेले आहेत. असे दोन दोन खांब उभे करून पुन्हा त्यांनी वरतं बाल आणि लगी बाल टाकून पुन्हा त्यांनी तो अजून सेकंड मजला सुद्धा तयार केलेला आहे. असा हा वैशिष्ट्यपूर्ण स्थापत्यशैलीचा नमुना असा हा आपल्याला बांगरवाडा पाहायला भेटतो. त्यानंतर सूर्यप्रकाश या सभा मंडपात येण्यासाठी त्यांनी त्या कालखंडामध्ये सागवान लाकडाच्या खिडक्या सुद्धा तयार केलेल्या आहेत. तसंच दुसऱ्या मजल्यावर भिंतीमध्ये या घराला मजबूती येण्यासाठी सागवान लाकडाचे खांब सुद्धा टाकलेले आहेत. खांब टाकून त्यावर लगी बाल सुद्धा टाकलेले आहे. असा पूर्ण असा दुसरा मजला सुद्धा आपल्याला इतिहासामध्ये पाहायला भेटतो. आज आपण पाहू शकतो की ह्या दुसऱ्या मंडपामध्ये सुद्धा इथे भिंतीमध्ये अशा मोठमोठ्या खुंट्या अडकवलेल्या आहेत. या खुंट्या या सुद्धा स्थापत्यशैलीचा आज एक नमुना पाहायला भेटतात. वेगवेगळ्या डिझाईनच्या या खुंट्या अडकवलेल्या आहेत. एवढंच नाही तर त्यांनी या भिंतीमध्ये छोटे छोटे असे कोंडारे सुद्धा तयार केलेले आहेत. ते खूप छोटे आहेत, फक्त एक टीस्पूनच्या अंतरापेक्षा कमी असे छोटे छोटे कोंडारे सुद्धा त्यांनी तयार केलेले आहेत. असा हा सुंदर असा आपल्याला बांगरवाड्याचा. मित्रांनो, आपण या बांगरवाड्याच्या पहिल्या मजल्यावरील दुसऱ्या रूम मध्ये आलेले आहे. दुसऱ्या रूम मधल्या करीपाटाच्या वर सुद्धा पुन्हा माती टाकून त्यांनी हा दुसरा रूम सुद्धा सुसज्ज असा तयार केलेला आहे. या दुसऱ्या रूम मध्ये सुद्धा आपण वरच्या मजल्यावर जुन्या पद्धतीची लाकडी कपाटं पाहू शकतो. लाकडी कपाटं ही भिंतीमध्ये सुद्धा त्यांनी खूप मोठी लाकडी कपाटं ही तयार केलेली आहेत. तसंच एवढंच नाही तर ती लाकडी कपाट सुद्धा आतमध्ये सागवान लाकूड वापरून ती तयार केलेली आहेत, हे सुद्धा आपल्याला पाहायला भेटतंय. असे ही वैशिष्ट्यपूर्ण लाकडी कपाट यांची सुद्धा जाडी सागवान लाकडाची पाहू शकता.
त्यानंतर पुन्हा या रूम मध्ये सुद्धा त्यांनी लाकडी खुंट्या तयार केलेल्या आहेत. या लाकडी खुंट्यांची डिझाईन सुद्धा वेगवेगळी प्रकारची आहे. तसंच या रूम मध्ये सुद्धा सागवान लाकडाच्या जे काही भिंतीमध्ये त्यांनी खांब उभे केलेले आहेत, कारण या वाड्याला मजबूती येण्यासाठी त्यांनी सागवान लाकूड हे वापरलेले. त्यानंतर त्याच्यावर लगी बाल टाकून पुन्हा करीपाट टाकलेले आणि पुन्हा त्यांनी वरचा तिसरा मजला सुद्धा तयार केलेले, ते सुद्धा आपण थोड्या वेळात पाहू.
इकडून पुन्हा खाली उतरायचं आहे. आता ह्या बाजूने आणखीन बऱ्याचशा रूमा आहेत. इथे प्रकाश आहे, इथे मध्ये आपल्याला अंधार दिसतोय.
त्यावर मोठमोठे असे बाल टाकलेले आहेत. आजही त्या बालांची जाडी आणि रुंदी आपण पाहू शकतो. त्यानंतर त्यांनी कड्या वापरून याचं जे काही करीपाट केलेले आहे त्या कडेची सुद्धा आपण लांबी पाहू शकतो मित्रांनो. त्यानंतर इथे खुंट्या आहेत आणि खुंट्या आणि इथे छोटासा असा हा देवारा सुद्धा आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर आपल्याला जो काही वरचा मजला आहे, वरचा मजला आपण त्याला म्हणतो माला, किंवा हा जो काही मजल्यावर ज्यांनी तो काही सर्वात वरचा जो हऱ्या वापरलेला आहे, जो हऱ्या हा सिदाच्या झाडाचा लाकडाचा वापर करून जो हऱ्या तयार केलेला आहे आणि पुन्हा चार त्याला जे काही आरे आणि चार सागवान लाकडाचे हारे तयार केले आहेत. त्यानंतर त्यांनी ते वासे ठोकून त्यावर विपार तयार करून त्या कालखंडामध्ये त्यांनी जी काही मातीची नलीची जी काही कौलं होती ती कौलांचा सुरुवातीला वापर केलेला होता. आता खराब झाल्यामुळं आता पुन्हा मातीचीच जी काही दुसरी सपाट अशा पद्धतीचे जी काही कौलारू यांचा वापर करून असा हा आपल्याला बांगरवाड्याचा सर्वात वरचा भाग पाहायला भेटतो.
ओके मित्रांनो, आतापर्यंत आपण जी माहिती बघितली ती हे अर्ध्यापेक्षा कमी घर आपण बघितलेलं आहे. अजूनही हे घर खूप मोठं आहे आणि ते आता सर्व प्रकारे आपण प्रवीण सरांच्या माध्यमातून ती माहिती घेऊन पाहणार आहोत. तर प्रवीण सर, आता आपण पुन्हा एकदा खाली उतरूया, चला.
इथे हे खूप अंधार आहे. इथे सुद्धा पुन्हा जे काही लाकडी निसण ही सागवान लाकडाची सुद्धा तयार केलेली छोटीशी निसण आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता की पुन्हा मजल्यावर सुद्धा ही खांब, हे सागवान लाकडाचे लाकडी खांब, खांबावर पुन्हा लग टाकलेली आहे आणि लगीवर पुन्हा त्यांनी जी काही बहाल टाकून मोठमोठे असे पुन्हा या मजल्यावर सुद्धा केलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता मोठ्या आकाराचा असं एक देव्हाऱ्याचं इथे एक भिंतीमध्ये तयार केलेलं आहे, हे सुद्धा पाहू शकता. तसंच वैशिष्ट्यपूर्ण इथे सुद्धा वेगवेगळ्या खुंट्या पाहायला भेटतात. तसंच इथे सुद्धा लाकडी दोन्ही बाजूला लाकडी हे पाहायला भेटतंय, कारण इथे एक लाकडी बांबू टाकून या बाजूला इथे अडकवला जायचा आणि त्या लाकडाच्या बाजूला इथे अडकवला जायचा आणि त्यानंतर इथे जो काही लहान मुलांना जो काही छोटा पाळणा झोका हा तयार केला जायचा.
हा, व्हेरी गुड.
असं हे वैशिष्ट्यपूर्ण त्यांनी इथे हे लाकडाचे दोन्ही बाजूला अशा प्रकारचे अडकवून ठेवलेले.
यावरून जुन्या काळातली लोक ही किती बुद्धिमान होती हे आपल्याला पाहायला भेटेल, कारण प्रत्येक स्थितीमध्ये प्रत्येक प्रसंगाला त्या घराचा कसा उपयोग करून घेतला जाऊ शकतो याचं हे उदाहरण आहे की इथे दोन्ही साईडला लाकूड मारून ते त्यालाच पाळणा तयार करत होते.
त्या
म्हणजे बघा, तर अशा पद्धतीने 300 वर्षापूर्वी या घरामध्ये लोक वास्तव्य करत होती आणि आजही या घरातले सदस्य इथे आहेत की जे इथे वास्तव्य करत आहेत. आता बाहेर निघून आपण प्रवीण सरांच्या मागे पुन्हा एकदा वेगळा घराचा भाग पाहण्यासाठी जात आहोत.
चला
घर प्रचंड मोठं आहे, त्या बाजूचं घर हे काही कारणास्तव बंद आहे. तर आपण जी जागा उघडी आहे किंवा जिथे 300 वर्षापूर्वीपासून ते 150-200 वर्ष काळ हा जवळजवळ अनेक गावांचा न्यायनिवाडा किंवा त्यांची भांडणं इथे सोडवली जायची, ती ही जागा आहे.
पाहू शकतो की त्या कालखंडामध्ये घोड्यांना बांधण्यासाठी जेव्हा हा घर तयार करत असताना जेव्हा हे पेटी पातळ तयार केले त्यामध्ये या लोखंडाचे असे हे हुक अडकवलेले आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे इथे हुक अडकवलेले आहेत. म्हणजेच त्यावेळेस घोड्यांना बांधण्यासाठी ही जागा त्यांनी त्या कालखंडामध्ये आरक्षित केलेली होती. तसंच त्या कालखंडामधले आपल्याला हे मातीचे इकडे किंवा हे पाहू शकतो, त्या कालखंडामध्ये याला म्हणतात पानेरी. त्यानंतर लाकडी अवजारे सुद्धा पाहू शकतो की तिथे सुद्धा नांगर हे सुद्धा एक पडलेलं आहे.
आणि हा लाकडी नांगर आहे
त्यानंतर लाकडी नांगर म्हणजे शेतीची जी काही अवजारे आहेत ही सुद्धा आज वैशिष्ट्यपूर्ण इथे पाहायला भेटतात. स्थापत्यकलेचे वेगवेगळे नमुने आपल्याला इथे पाहायला भेटतात. असा हा बांगरवाडा आजही मुरबाड तालुक्यात स्थापत्यकलेचा ठाणे जिल्ह्यातील आदर्श नमुना म्हणून आपल्याला इतिहासामध्ये याची नोंद करता येईल.
बरेचसे.
असा हा तो चांदणी चौक. चांदणी चौक त्या कालखंडामध्ये ब्रिटिश कालखंडात सुद्धा इथे सभा या होत होत्या. तसंच या घराचं जे काही पाऊसखाली जे काही पाणी पडतंय हे सगळे या चौकामध्ये पडतंय आणि या चौकातून हे जे काही पाणी पडतंय हेच पाणी पुन्हा या घराला जे काही भुयारी गटारं तयार केलेली आहेत या गटाराच्या मार्फत हे पाणी तिकडे नाल्या वड्यामध्ये जात आहे. म्हणजे त्या कालखंडामध्ये सुद्धा अशा सुसज्ज प्रकारची भुयारी गटारे सुद्धा आजही चांगल्या स्थितीमध्ये मजबूत आपल्याला पाहायला भेटतात. तसंच हा इथे एक चौथडा पाहायला भेटतो, जो काही चांदणी चौक आहे, चांदणी चौकमध्ये हा लाकडाचा एकदम स्थापत्यकलेचा नमुना म्हणून त्याला डिझाईन चारही बाजूने त्याला असा लाकडाला कोरून, दगडाला कोरून त्यांनी जो काही चौतारा तयार केलेला आहे, हा असा हा दगडी चौतारा सुद्धा पाहायला भेटतो.
मित्रांनो, इथं आपल्याला ती लाकडी कपाटही दिसत आहेत की जी संपूर्ण भिंतीमध्ये कोरून आणि भिंत पण खूप जाड असल्यामुळे ती कपाटं अतिशय सुसज्ज आहेत. बघू शकतो आपण, जवळजवळ 2 फूट आतमध्ये खोली असणारी ही कपाट आहेत आणि ती बनवली हे अतिशय याच्याने गेलेली आहेत.
त्यानंतर मित्रांनो, आपण इकडे याच रूममध्ये जे काही कोनारे पाहू शकतो, याला एक भिंतीमध्ये देवारा सुद्धा म्हटलं जात आहे किंवा कोनारे. या कोनारा तयार करण्यासाठी त्यांनी विटांचं वेगवेगळ्या प्रकारचे असे थर लावून चुना आणि खडी रेती यांचा वापर करून विटा या सिस्टमॅटिक अडकवलेले आहेत. असं हे कोनारे आणि देवारे सुद्धा तयार केलेले आहेत. तसंच इथे सुद्धा आपल्याला वेगळ्या डिझाईनच्या असं या
चांदणी चौकामधील हे प्रेक्षकगृहच होतं की ज्या बाल्कनीमधून किंवा आतमधील स्त्रिया ज्यांना पुरुषांच्या कामामध्ये हस्तक्षेप करता येत नाही त्या तिथून हा जो कारभार आहे तो बघू शकत होत्या. तर या चांदणी चौकामध्ये न्यायनिवाड्याचं कामसुद्धा व्हायचं. त्या काळातली प्रसिद्ध माणसं ज्यांचा गावावर आणि इतर गावांवर ताबा होता, जिथे त्यांना मान होता, अशी माणसं इथे न्यायदानाचं काम करायची आणि न्यायदानही निपक्षपातीपणे व्हायचं, जेणेकरून कुणाही व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. तर हा चांदणी चौक आजही त्या गोष्टीची साक्षी देतोय.
मित्रांनो, आपण इकडे पाहू शकता या चांदणी चौकातून जे काही वरच्या बाजूला आपल्याला दिसतंय, जो पहिल्या मजल्यावरील जी काही लाकडी गॅलरी तयार केलेली आहे त्या लाकडी गॅलरीला डिझाईन हे पाहू शकता. सागाचं त्या कालखंडात लाकूड वापरून अशी सुव्यवस्थित अशी ही लाकडी बाल्कनी तयार केलेली आहे.
मित्रांनो, इथं आपल्याला ती लाकडी कपाटही दिसत आहेत की जी संपूर्ण भिंतीमध्ये कोरून आणि भिंत पण खूप जाड असल्यामुळे ती कपाटं अतिशय सुसज्ज आहेत. बघू शकतो आपण, जवळजवळ 2 फूट आतमध्ये खोली असणारी ही कपाट आहेत आणि ती बनवली हे अतिशय याच्याने गेलेली आहेत.
त्यानंतर मित्रांनो, आपण इकडे याच रूममध्ये जे काही कोनारे पाहू शकतो, याला एक भिंतीमध्ये देवारा सुद्धा म्हटलं जात आहे किंवा कोनारे. या कोनारा तयार करण्यासाठी त्यांनी विटांचं वेगवेगळ्या प्रकारचे असे थर लावून चुना आणि खडी रेती यांचा वापर करून विटा या सिस्टमॅटिक अडकवलेले आहेत. असं हे जो काही बांगरवाडा आहे त्याच्यातला फक्त आपला 20 ते 25% भाग फिरून झालेला आहे आणि जो काही तिकडच्या बाजूला जो काही बांगरवाडा आहे तिकडचा जो काही पडीत भाग झाल्यामुळं तिकडचे दरवाजे हे बंद केलेले आहेत. आपण जो काही तिकडचा भाग आहे तो सध्या स्थितीमध्ये पाहू शकत नाही. असा हा सुंदर स्थापत्यशैलीचा बांगरवाडा आपल्याला मुरबाड तालुक्यात आजही चांगल्या प्रकारे पाहायला भेटतो. चला मित्रांनो, आता बांगरवाड्याचा अजून दुसरं वैशिष्ट्यपूर्ण स्थळ पाहू.
मित्रांनो, जेव्हा भीषण दुष्काळ असतो तेव्हा बरीचशी माणसं ही साठेबाजारी करतात, म्हणजे जे धान्य आहे ते साठवून त्याचा आणखीन भावाने विकण्यासाठी त्या प्रयत्न करतात. परंतु मुरबाडमधील व्यक्ती जिथे माणुसकी ही अत्यंत जास्त जपली जाते, अशा मुरबाड तालुक्याचं हे वैशिष्ट्य आहे. मी विदर्भातला आहे आणि मुरबाड तालुक्यामध्ये गेली 30 वर्ष राहत आहे आणि इथं माणुसकीचा जो आविष्कार आपल्याला पाहायला भेटतो तो इतरत्र पाहायला भेटेल याची शाश्वती कमी आहे. आणि मुरबाड तालुक्यातली होऊन गेलेली एक व्यक्ती पांडुरंगजी बांगर यांनी दुष्काळाच्या काळामध्ये म्हणजे इंदिरा गांधींच्या काळामध्ये जो दुष्काळ पडला होता तिथे ते कमवू शकले असते तो धान्य विकून किंवा आणखीन काही करून, परंतु त्यांनी बांगरपाडा आणि त्या आजूबाजूची 24 गावं पोसायला घेतली होती. म्हणजे त्यांना अन्नधान्य पुरवण्याचं काम केलं होतं जवळजवळ वर्ष 2 वर्ष. म्हणजे त्या काळात या व्यक्ती किती संपन्न असतील याचाही आपल्याला अंदाज येतो आणि त्यांचं दातृत्वही आपल्याला दिसून येतं. कारण भीषण काळामध्ये मदत करणं यात माणसाची खरी कसोटी लागते आणि या कसोटीला खरं उतरलेलं हे या घराचे पूर्वज आहेत ज्यांनी त्या कसोटीला ते खरे उतरलेले, त्या त्यांच्या मातोश्री आहेत. धन्य अशा मातोश्री ज्यांनी अशा पुत्राला जन्म दिला. आणि इकडे या ठिकाणी त्यांच्या पत्नीची प्रतिमा आहे, रखमाबाई पांडुरंग बांगर.
वाड्याचे तिन्ही मजले पाहिले, पण या बांगरवाड्याचं अजून एक वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे या बांगरवाड्याला भुईघर होतं आणि भुईघराचा हा इथून रस्ता होता आणि या खाली पूर्ण जसा आपण वर बांगरवाडा पाहिला तशाच प्रकारे खाली सुद्धा सुसज्ज असा बांगरवाड्याचं भुईघरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे रूम तयार केलेले होते. तसंच
भुईघर म्हणजे नेमकं काय असं स्पष्टीकरण द्या ना थोडं.
भुईघर म्हणजे या भुईघराला जाण्यासाठी हा एकच रस्ता होता, म्हणजे तळघर, आणि
म्हणजे तळघर, म्हणजे तळघर जमिनीच्या आतमध्ये त्या जोत्याच्याही पलीकडे आणखीन एक जोतं बांधून खाली जी काही धान्य साठवण्याची किंवा काही इतर वस्तू ठेवण्याची जागा.
त्यावेळेस मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी. तसंच या बांगरवाड्याची 1870 साली इंग्रजांनी सुद्धा नोंद केलेली आहे, जे व्यापाराचं केंद्र सुद्धा होतं आणि मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी या भुईघराचा वापर हा केला जात होता.
हां.
तसंच धान्य कोठार सुद्धा या भुईघरामध्ये होतं. तसंच सांडपाणी जाऊ नये म्हणून त्या भुईघराच्या खालून सुद्धा एक सुनियोजित असं एक गटार सुद्धा तयार केलेलं होतं. तसंच त्या कालखंडात सोन्याच्या किंवा जे काही मौल्यवान वस्तू किंवा मोहरा असतील किंवा व्यापाराचा जो काही आर्थिक व्यवहार हा सुद्धा भुईघरातून चालत असे. पण या घराला कालांतराने थोडासा धोका वाढला म्हणून वर्तमानात हे भुईघर माती टाकून पूर्णपणे ते बंद करण्यात आलेले. आज आपण त्या भुईघरात जाऊ शकत नाही, पण भुईघराचा हा रस्ता त्यांचेच वंशज जे आहेत त्यांनी सांगितलं की हा इथून रस्ता होता आणि सुसज्ज जसा वर्तवाड आहे तशाच प्रकारे खाली सुद्धा थर करून वेगवेगळे खोल्या तयार करून भुईघर तयार केले. लाकडी दिवाण सोफा आपण पाहू शकतो की त्या कालखंडात सागाचं लाकूड वापर तयार करून त्याला त्या कालखंडात असे वेगवेगळी डिझाईन आकर्षक पद्धतीने तयार केलेले आहेत. त्यानंतर इथं दुसऱ्या प्रकारचा सुद्धा दिवाण, याला सुद्धा लाकडी असं या खुंट्या तयार करून असं हे सुसज्ज असं दिवाण तयार केलेलं आहे. तसंच त्याला 200-300 वर्षापूर्वीची आपण डिझाईन सुद्धा लाकडी पाहू शकतो की अशा प्रकारे त्याला सुंदर असं हे लाकडी दिवाण तयार केलेलं आहे, हे सुद्धा आपण पाहू शकतो. त्या शेजारी पाहू शकतो की असं हे भव्य दिव्य आजही चिंचाचं झाड आपल्याला पाहायला भेटतंय आणि तसंच या आजही चिंचाचं झाड डोलत आहे सुंदर. आणि हे झाडाचा खोड पाहू शकतो, या खोडावरून त्याचं आपण किती झाड हे जुनं असेल हे आपण त्याचं आयुष्य सांगू शकतो. कारण ज्या झाडाला अशा प्रकारे खोडं तयार होतात याचा अर्थ हे खूप जुनं झाड असावं. म्हणजे या वाड्याला 300 वर्ष झाली, हे 200-300 वर्षापूर्वीचं असं हे चिंचाचं झाड असेल. तसेच या वाड्याची जी काही तटबंदी आहे ही तटबंदी सुद्धा त्या कालखंडामध्ये पूर्ण वाड्याला तटबंदी तयार केलेली होती आणि ते तटबंदी तयार करण्यासाठी त्यांनी दगडी आणि जी काही मातीची विटा आहेत, मातीची विटा तसेच वापरून जी काही तटबंदी सुद्धा आज आपण ही पाहू शकतो.
मित्रांनो, ही बांगरवाड्याची मागची बाजू आहे आणि या मागच्या बाजूमध्ये आपल्याला हे महाकाय झाड सुद्धा बघितलं आपण, त्याची तटबंदी सुद्धा बघितली. आता इथून पुढे या बाजूला, इथून तुम्हाला दिसत असेल नसेल मला माहीत नाही, परंतु या साईडला सिद्धगड आहे. याच्या दुसऱ्या साईडला, त्या साईडला तुम्हाला गोरखगडाला जाता येईल.
त्यानंतर आम्ही वाड्याच्या उजव्या बाजूला असणाऱ्या मारुतीरायांचं दर्शन घेतलं.
म्हणजे तुम्ही बांगरपाड्याला भेट दिली तर तुम्हाला दोन ट्रेक करता येतील, एक सिद्धगडाचा ट्रेक आणि दुसरा गोरखगडाचा ट्रेक.
मारुतीरायांशेजारी एक नंदी आहे आम्हाला दिसला. या नंदी मारुतीरायांसमोर ठेवण्यामागचं रहस्य आम्हाला काही उमगलं नाही.
वेरळीवरून गोरखगड, सिद्धगडाच्या पायथ्यापासून ते सिद्धगड, जिथे हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांनी हौतात्म्य पत्करलं होतं.
त्याचबरोबर तिथे एक छोटा मारुतीही दिसला, तो बहुधा मकरध्वज असावा असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद.
त्याचबरोबर वाड्यासमोर कुलदैवताचं स्थान आहे, मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि तिथं गावाचे कुलदैवत ठेवण्यात आलेले आहेत. त्याचेही आम्ही दर्शन घेऊन या वाड्याचा निरोप घेतला.
मित्रांनो, बांगरपाड्याच्या बांगरवाड्याची ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.